नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, समाज कल्याण विभागाचे पहिले रिस्पॉन्स शीट उपलब्ध झालेले आहे. तरी तुम्ही खालील प्रकारे व्हिडिओ पाहून ती रिस्पॉन्स शीट तुम्ही download करू शकता. कुणाकुणाला काही अडचण येत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तसे कळू शकता, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला जाईल. तुम्हाला ही जर लिंक पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक उपलब्ध करून दिलेली आहे, तुम्ही त्यानुसार पाहू शकता. तुम्हाला जर प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही क्रोमहून ही लिंक ओपन करा, त्यानुसार तुम्हाला बरोबर तुमचा ओपन होईल. त्याचप्रकारे तुम्ही तुमच्या आन्सर शीट download करून तुमचे मार्क्स तुम्ही योग्य प्रकारे पाहू शकता आणि नंतर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये निश्चितच कळवा. याचाच तुम्हाला कटऑफचा अंदाज लावण्यास फायदा होऊन जाईल. धन्यवाद. अशाच प्रकारे माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.